राजोपाध्य नगर इथं राहणाऱ्या अरविंद शेट्टे यांच्या बंद घराच्या खिडकीचे ग्रिल उचकटून अज्ञातांनी घरातील सुमारे 1.5 किलो वजनाचे चांदीचे, सोन्याचे दागिने आणि रोकड असा सुमारे 32 लाख 82 हजारांचा ऐवज लंपास केला आहे. या प्रकरणी शेट्टे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरविंद विश्वनाथ शेट्टे हे आपल्या कुटुंबियासमवेत राजोपाध्य नगर परिसरात राहतात. बुधवारी सायंकाळी घराला कुलूप लावून शेट्टे हे कुटुंबियासमवेत एका घरगुती कार्यक्रमासाठी फुलेवाडी रिंग रोड परिसरात गेले होते. यावेळी अज्ञातांनी शेट्टे यांच्या घराच्या खिडकीचे ग्रिल उचकटून घरात प्रवेश केला. यावेळी अज्ञातांनी शेट्टे यांच्या घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे दागिने, सुमारे 1.5 किलो वजनाचे चांदीचे दागिने आणि रोकड असा सुमारे 32 लाख 82 हजारांचा ऐवज लंपास केला आहे. शेट्टे हे घरगुती कार्यक्रम आटपून बुधवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास परत आले. त्यावेळी घरफोडीचा हा प्रकार शेट्टे यांच्या निदर्शनाला आला. या प्रकरणी अरविंद शेट्टे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञातांविरोधात जुना राजवाडा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गुरुवारी सकाळी अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक SM Galve, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक महेश पाटील यांनी शेट्टे यांच्या घराची पाहणी करून माहिती घेतली. ऐन दिवाळीत सायंकाळच्या वेळी गजबजलेल्या वस्तीत चोरट्यांनी बंद बंगल्यातील किमती ऐवज लंपास केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय.